उजनीच्या वरच्या भागातून उजनी धरणात 10 TMC पाणी सोडावं आणि उजनी धरणातून खाली गरज नसताना सोडण्यात आलेलं पाणी हे बंद करावं, या प्रमुख मागण्यांचं निवेदन करमाळा आणि इंदापूर तालुक्यातील धरणग्रस्त शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिलं आहे. एकीकडे उजनीतून उजनीच्या खाली 10 TMC पाणी सोडू नये म्हणून इंदापूर आणि करमाळा तालुक्यातील शेतकरी आक्रमक झालेला आहे, तर दुसरीकडे उजनीच्या खाली जास्त प्रमाणात पाणी सोडलं जात असून याची आम्हाला गरज नसल्याचं मत मोहोळ तालुक्यातील काही शेतकरी व्यक्त करतायत. एकंदरीत या दोन्ही परिस्थितीचा आढावा घेतला तर यामध्ये निश्चित राजकारण होत असताना दिसतंय. तर पाहूयात उजनीच्या खालचे शेतकरी नेमके काय म्हणतायत.
उजनीच्या पाण्यावरून करमाळा आणि इंदापूर या दोन तालुक्यातील शेतकरी आज आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आज सोलापूर जिल्हाधिकारी यांना त्यांनी निवेदन देऊन 1 फेब्रुवारी रोजी भिगवण येथे त्यांनी रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की उजनीच्या वरच्या धरणातून 10 TMC पाणी उजनी सोडावं आणि उजनीतून जे काही खाली पाणी बेकायदेशीर सोडलं जातं ते सोडू नये, अशा प्रकारची मागणी घेऊन इंदापूर आणि करमाळा तालुक्यातील शेतकरी आज डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकलेत. तर त्यांच्या आपण भावना जाणून घेणार आहे. काय सांगा, काय झालं आज?
आज आम्ही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांची भेट घेतली. यामध्ये इंदापूर तालुका, करमाळा तालुका, दौंड तालुका आणि कर्जत तालुक्यातील प्रतिनिधी उपस्थित आहेत. परवा दिवशी भिगवणला सर्वपक्षीय एक धरणग्रस्तांची बैठक झाली भिगवण येथे आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की आपण दोन्ही जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रथमतः कल्पना देऊ, त्यांना भेटू, त्यांना विनंती करू की बेकायदेशीरपणे पाणी कॅनॉलद्वारे देखील सोडलं जातं आहे. 2 महिन्याची एक पाळी 3 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर सोडली होती. त्याच्यानंतर लागलीच 10 दिवसाच्या अंतरानं दुसरी पाळी सोडली. पाण्याची गरज नाही खालच्या भागामध्ये. तिथले स्थानिक नागरिक सांगतायत की पाणी आम्हाला नको आहे, तिथला ऊस जाय नाही पाण्याच्या दलदलीमुळं. आणि तिथल्याच लोकांनी आंदोलन देखील केलं आहे की आम्हाला पाणी नको म्हणून. असं असताना कोणासाठी पाणी खाली सोडलं जातं आहे हे कळायला मार्ग नाही. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी मागणी घेतलेली आहे की जे पाणी आता कॅनॉलद्वारे सोडलं जातं आहे ते तात्काळ बंद करावं. 11 फेब्रुवारीपर्यंत ही चालणार आहे, आवर्तन चालणार आहे, त्यामुळं तात्काळ हे पाणी बंद करावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आता उजनीचं ही परिस्थिती अशी की 61% पाणी संपलेलं आहे, मायनसमध्ये उजनी गेलेलं आहे. आणि मग आता काय करायला पाहिजे तर ह्या धरणामध्ये वरच्या धरणातून पाणी आणलं पाहिजे. टेल टू हेडचं जे सूत्र आहे ते वापरलं जात नाही. निदान आता तरी प्रचंड दुर्भिक्ष निर्माण झालेला असताना वरच्या धरणातून 10 TMC पाणी सोडावं ही प्रमुख मागणी घेऊन आज आम्ही कलेक्टर साहेबाला भेटलेलो आहे.
आपल्याशी काही इंदापूर तालुक्यातले काही शेतकरी आहेत, काय काय झालं बोलणं तुमचं आज जिल्हाधिकारी तुम्ही निवेदन दिलं?
परवा आम्ही भिगवण येथे Indapur, करमाळा, दौंड आणि कर्जत तालुक्यातील सर्व धरणग्रस्ताचे प्रतिनिधी यांनी बैठक घेतली आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी वेळ मागितला होता. त्याप्रमाणे आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं की बाबा, कारण नसताना उजनीचं पाणी खाली सोडलं जाते. आज खालच्या आमचे नातेवाईक खालच्या भागामध्ये कितीतरी आहेत आणि ते नातेवाईकसुद्धा म्हणतात की आज आम्हाला पाण्याची गरज नसताना जर हे पाणी टिकून वापरलं असतं तर पुढच्या काळामध्ये ते पाणी झालं असतं. असं असताना कुठनाच्या तरी राजकीय दबावापोटी हे पाणी या खाली सोलापूर जिल्ह्यामध्ये सोडलं गेलेलं आहे.
आमदाराच्या त्यात घाला.
आणि
कोणत्या आमदार?
सगळे भाजपचे सगळे आमदार खालचे.
बरं पाटील साहेब, मला असं विचारायचं आहे, जिल्हाधिकारी संघ तुमचे बोलणं झालं त्यावेळेस जिल्हाधिकारी काय म्हणले काय?
आणि आणि मग या उद्याची लोकसभेची निवड डोळ्यापुढं ठेवून ह्या भाजपचे जे आमदार आहेत सोलापूर जिल्ह्यातले त्यांच्या दबावाखाली हे पाणी खाली सोडलेले आहे. त्या बाबतीत आम्ही आता सर्वांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की वरच्या पुणे जे भीमा खोऱ्यामध्ये जी धरणं आहेत त्या धरणामधून 2 वेळेस 10-10 TMC पाणी हे आणि ह्या उजनी धरणामध्ये सोडलं पाहिजे आणि एक पाणी त्वरित सोडलं पाहिजे. आणि जर दुसरं 10 TMC पाणी सोडायचं असेल आणि एप्रिल मे महिन्यामध्ये जर ते पाणी सोडायचं असेल तर ते 2 TMC पाणीसुद्धा उजनी धरणामध्ये येणार नाही आणि याची गांभीर्याने दखल घ्यावी. आणि जर तसं आपण हा निर्णय आम्हाला 1 तारखेपर्यंत नाही दिला तर 1 तारखेला भिगवण येथे Indapur, करमाळा, कर्जत आणि दौंड या तालुक्यातील सर्व धरणग्रस्त शेतकरी भिगवण येथे सागर हॉटेल पुढं रस्ता रोको आंदोलन करतील.
तुम्ही ज्यावेळेस निवेदन दिलं त्यावेळेस जिल्हाधिकारी तुमचं काय बोलणं झालं, त्यांनी काय सकारात्मक प्रतिसाद दिला का?
काय त्या जिल्हाधिकाऱ्याचं म्हणावं असं इतका सकारात्मक प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही आणि ते आम्ही पाहतो बघतो या अधिकाऱ्यांचे जे असतं आणि ह्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये काय सध्या बघताय, हे निष्क्रिय भाजपचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं आणि इथं या सरकारमध्ये कुणाचा कुणाला मेळ राहिलेला नाही. त्यामुळं ह्या सरकारमध्ये काय चाललं आहे, कुणाचं त्या पाण्यावर नियोजन अजिबात ह्या महाराष्ट्रामध्ये राहिलेलं नसल्यामुळं ही उजनीची परिस्थिती आज जानेवारीमध्ये 61% भरलेलं असतानासुद्धा मायनस होणं म्हणजे निष्क्रियतेचं एक प्रतीक आहे.
तर आपण पाहिलं की उजनीच्या पाण्यावरून जे काही वातावरण तापलं आहे त्या इंदापूर आणि करमाळा तालुक्यातील शेतकरी आक्रमक झालेत आणि त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे, जर जिल्हाधिकारी हे सकारात्मक आम्हाला प्रतिसाद देत नाही, आम्ही 1 तारखेला भिगवण येथे रस्ता रोको आंदोलन करण्यावर ठाम आहे. मी कॅमेरामॅन राहुल पटपडे सह Vijaykumar Gaikwad, star Maharashtra news, Solapur.
Vijaykumar Gaikwad, star Maharashtra news, Indapur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.